बरी आली बाई तू लवकर. हां, मला तर काळजीच लागली होती बाई ना. मी म्हटलं मैसून काही येते काही नाही <laughs> बाई, कामाचं लोडच ते वाढलं बाई ना. आता वावराची कामं चालू राहिले ना, आता नांगरणी गिंगरणी करायला लागली वावराची. म्हणलं बरी आली बाई लवकर तू. म्हटलं राहतो का म्हटलं आठ दिवस. म्हटलं चांगलंही वाटत नाही फोन करून बोलवायले. म्हणजे पाय ना सासू इनबाईनं म्हटलं असतं हं, पोरे राहू देत नाही बापा आठ पंधरा दिवस. नाही नाही आई, असं काही नाही आहे. आईनं काही नसतं म्हटलं, मी चालेल लवकर. मलाही वाटते ना तुम्हाला हातभार लावायला कोणी नाही घरामध्ये, एवढं मोठ्या घराचं करणं तुमच्यासाठी पण संभव नाही आहे ना, त्यासाठी मी आली. हो ना बाई, लयच फजिता होते हो माझे कामं करू करू. हां, गोल्याच्या बाबाला डबा नाही दिला बाई, काही नाही, तसेच गेले माझ्या वावरात माणसं. हां, नाही हॉटेल येऊन काही खाऊन घेत होते तिथंच ते. आता जवळच हॉटेल आहे ना आपल्या वावराच्या, हां, त्या यानं लावली ना, पक्यानं लावली ना हॉटेल, तिथं जवळच आहे. मग काही बी तिथं समोसा रसा गिसा खाऊन घेत जातात सासरा गोल्या बी. आता कसे वावराचे कामं नांगरणी गिंगरणी चालू होऊन जाते ना बाई. हां, पहिल्याच पेरीत पेरू म्हटलं आपण वावर, पहिल्याच पेरीत पेरतो म्हटलं, सोयाबीन टाकतो, तूर टाकून देतो, हां, कापूसची लागवड करून टाकतो. हो हो आता बाई, बरं बरं बोलायला ना तुम्ही. हां बरं बरं बोलायला. त्यासाठी मग मी जास्त राहिलीच नाही ना. आई म्हणत होती राहा राहा, मी म्हटलं नाही आई जाते मी म्हटलं माझ्या घरी, म्हटलं कोणी कामं करायला नाही आहे, हां कामं करायला तुम्ही पाहिजेच ना म्हटलं घरी, माझ्याशिवाय काय आहे म्हटलं घरात चाल. माझ्या सासू नाही होत नाही, सासू एक तर आहे म्हटलं जाडी जुडी माई, कामं होत नाही सासूकडून, तर कामासाठी तर आवश्यक पडतेच ना सुनीची. हां सुनी कामासाठीच असतात ना मग मग नाही तर काय माय, हां सुनीचा तो सहारा म्हटलं. तशा तर माया करतातच बाई, लग्नाच्या पहिले पोराच्या मायाच कामं करतात बाई. सगळं करू नाही का मी रश्मी, पण तू आली ना बाई ना तर कामाला एवढा हातभार भेटला, मला लय आठवण राहिली बाई. मॅडम माई सून मला हे नाही उचलू देत, ते नाही उचलू देत, आई तुम्ही राहू द्या, आई तुम्ही राहू द्या, अशी करते म्हटलं बापा. लयच आठवण आली होती बाई ना म्या. पण म्या म्हटलं बापा सून जात नाही तर माहेरा तिथं आले पाहिजे, मग राहिलं बाई ना, हा राहूनच गेलं मग ते. मी काय फोन केला नाही बापा, पण बरी आली बाई, आता मला सहारा झाला माय, टेन्शन नाही कामाचं. <laughs> आता माय शांतीची सून आली वाटते. मग आता बरोबर आहे बाई, शांताबाई संग नेऊ शकतो मी अर्चनाच्या हातच्या <laughs> कशा मशा पुरणाच्या पोळ्या खायला मजा येते ना. अरे काय ओरडते ना, अर्चनाला सून कर, अर्चनाला सून कर. आता बाकीची सून तुम्ही खरी खोटी शांताबाईले माझ्या घरी. हो शांते, शांते वा बोल बा माई बोल. निर्मलाबाई वाईटच आहे बापा, कशी काय प्रगटली बापा माझ्या घरी आज, ते पाय तर माझ्या घरी पडत नाहीत कधी, आता कशी आली बापा आज? कोण देव अवतरले म्हटलं. हा सूर्य पूर्वेकडून निघाला की पश्चिमेकडून निघाला? <laughs> निर्मलाबाई बरी आली बाबा घरी, या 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 इन बाई या, बसा चाय घे करतो. नाही नाही व चाय नको मांडू, तू आता अर्चना मानलेली पोरगी म्हटलं, आज पुरणपोळ्या करू राहिली, पहिली रसोई करायला लावतो म्हटलं तिले, तर काय करू म्हटलं शिरा भाजून, तर म्हटलं पुरणाच्या पोळ्याच करायला लावते. हां तर पुरणाच्या पोळ्या करतो म्हणे आज ते, तर चला म्हटलं घेऊन जातो तुम्हाला सांगा सांगा, चला ना, हां चला. आता पाच जणी न्या लागतात संग, म्हणजे तुम्हाला माहीत पडलं पाहिजे ना माझ्या सुनीले काय येते काय नाही, किती हुशार आहे आणि किती नाही, मस्त करते म्हणते बाई पुरणाच्या पोळ्या तर अर्चना लव लव पुरणाच्या पोळ्या करते. मी तिला विचारलं, म्हणजे मस्त म्हणे आई पुरणाच्या पोळ्या करतो म्हणे. मी म्हटलं कर म्हटलं, बोलावतो म्हटलं बायाले पाचक, चल ना गंगा तू सुशीला पार्वती चला चला.
आता बापा अर्चना पहिली रसोई करू राहिली का? हो माय, पूर्णाच्या पोळ्या पहिल्या रसोईले. वा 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 वा, मस्त आहे हो. मग चाल ना बाई ना पोरच्या आजच्या पूर्णाच्या पोळ्या खायले. गंगा सुशीला घेऊन चाल मग. हो माय, पाच जणी पाहिजातच. हं काही रसम गिसम केली तर पाहिजातच बाई ना. चाल ना मग निर्मला. नाजूकानं मस्त गेम खेळला बाई ना, आता मजा येते. आता अर्चनाला काय पूर्णाची पोळी काय येते करता, आता तिचे तर मस्त शाळा भरत मी आणि केलं तर कशी करीन ते. आणि बाय कोची मच्छी कशी बी पूर्णाची पोळी, आणि मग बायाच्या मधात मी मस्त करतो धिंगाणा. <laughs> चाल बाई आता मजा येते घरी गेली की. चाल हो शांती लवकर. हा पाय कामं गिमं करून ठेवजो. गोले आणि बाबा येतील जेवायला तुये, हं तर मग स्वयंपाक गिपाक बनवून ठेवजो. मी येतो हा पूर्णाची पोळी खाऊन. मी माझ्या स्वयंपाक मग करू, मी काय खाईन नाही माय. ओलचाक भात भात खाऊन घेईन, भाजी खायची करशील तर वरण भात. बाकी मी आता पूर्णाची पोळीच खातो मस्त गेली की. दोन तीन पूर्णाच्या पोळ्या दाबून घेतो, मग कायची भूक लागते. ए तिघापुरतीच बनवा, थोडासा भात खाऊन घेईन मी आली की घरी. हा मग हो हो आते बाई, बरं बरं. पहिली माझी सासू सगळ्या जगासाठी चांगली बनते शांताबाई. हां आणि पहा मनात कशी आहे तो. हां म्हणते कामासाठी मी पा आली, मला वाटलं लगबगीन आली, म्हटलं बापा मग घरात गमत नशील माझ्या सासूले सुने बिना, पण कायचं सासू निघाली स्वार्थी. हां कामासाठी मला बोलावलं कामं करायले, कामं होत नाही म्हणते मी ऐकून, पण असं नाही म्हणते मी सासू हां की बापा मला गमत नव्हतं, संग मंग राहतो संग मंग जेवतो, ते काही नाही. माझी सासू म्हणली पा शांताबाई हां की म्हणते बापा बरी आली म्हणते कामं करायला, वाईटच आहे की नाही बरं. शांताबाई शांताबाई करत राहतात जे पाहिजे ते लोक. हां पा शांताबाईचा स्वभाव मला नाही, मला लय राग आला माझ्या सासूचा आता. किती करा कोणाचं काही नाव नाही कोणाले, करतो स्वयंपाक आणि थापतो उरावर यांच्या खात राहा किती खाता तो. बैना आम्ही त्या धोंड्याच्या वावरात गेलतो बैना काल. हां काय काळ्या कुड्या हे चालले, हां फणं गिनं घेतले माय, वावर सफा केलं, हां पुरं पेटून गेटून घेतलं बैना. आता नांगरट्या गिंगरट्या चालू होतील ना माय. हां एवढा कमी नाही होतो म्हटलं तीनशे रुपये रोज कबूल केला, अडीचशे अडीचशे दिले बैना हाती, लाज आहे त्याला थोडीशी. हो ना बैना सांग ना माय, शोभते कसे धंदे येले, पण दरवेळेस बाई असाच करते तो. आपल्याला वाटलं यावेळेस दिन दिन, पण कमी नाही वावरात जाऊच नाही. झालं काय एवढ्यानं, एवढ्यानं झाली काय एवढी शकून बसली आपल्याला तर झालं काय एवढ्यानं. हा डबल मन ना म्हणा तू, पेरायला या का फवारणीला या का निंदायला या, काय जातो का पाहिजे ना आपण आता, का सोयाबीन सांगायला या, झालं काय एवढ्यानं म्हणा कमी नाही कुत्रे. नाही हो माय असं नाही करू. हां किती गुंता पुरायला बाई ना. हां म्हटलं किती मेहनत आहे वावरात, वावरात किती मेहनतचं काम आहे, असं नाही करू बाई, मजुरी डुबू नाही माय. हां आता मी पाय बाई उद्या माझ्या वावरात आहे बाई येणं आपल्या काळ्या कुड्या यायला जावं लागेल आपल्याला. हां मी तर दिन बाई पहिले तीनशे रुपये मजुरी तर तीनशे रुपये देतो सांग, आपण गरीब पुरलं बाई ना. हां पण ते पैशावाला धोंड्याच्या पाटला घरी कायची कमी आहे, धोंड्याच्या घरी कायची कमी नाही आहे. मग एवढा बदमाश आहे बाई. हां पन्नास पन्नास रुपयाला पाहिलं होतं ना सांग, कोण निघून जाईन पैसा सांगता येईल नाही म्हणा कुत्रे.
सगळ्या बायाची मंडळी इथं जमीन आहे व. गंगा, पार्वती, सुशीला, कोमल सगळ्या जणी इथंच आहेत. काऊ ना माय, काय झालं व शांताबाई? बाई बाई ना निर्मला, आज कशी घुमू राहिली इकडे तिकडं तू? आता पेरणा पारण्याच्या टाईम झाले ना चालू, निर्मला यायला वाटतं. आता तशी तर बोलत नाही बायांसंग मी, तर चालला बा वावरासाठी. आता घुमत असेल ना, चला मजुरीसाठी वावरात नाही हो की नाही हो निर्मला बाई? झालं का बस एवढ्यानं झालं काय म्हटलं? हं, एवढ्यानं झालं काय? अव काही तर वळका निर्मलाले. अव तुम्हाला म्हटलं मी, मासोनीची पहिली रसोई आहे अर्चनाची, हा, तुमची सर्वांची लाडकी अर्चना आहे, हं, शांताबाईची मानलेली पोरगी अर्चनाची पहिली रसोई आहे. तर म्हणे पुरणाच्या पोळ्या करतो. आता बाईनं घरातल्या घरात खावा का म्हटलं, घरातल्या घरात कायला खावा? हं, पाच एक जणी बोलावं लागतं शेजारनी, हं, सगळ्यांचं तोंड गोड नाही करायला लागेल काय? सोनालीन बाई घरात माया, त्यासाठीच म्हटलं चला म्हटलं माझ्या घरी तुम्ही तोंड गोड करायला. अरे वा, पुरणाच्या पोळ्या डायरेक्ट शिरा गिरा करतात बाई ना, पुरणाच्या पोळ्या मस्त आहे वा अर्चनाचं तर घरूनच शिकून आली वाटते का, शिकवल्या बाई ना. आता जिची माय हे शांताबाई हं, आणि तिच्या मायने काय शिकवलंच नसेल का तिले काकून तिच्या? हं, आता तेच म्हणे माय मनानं पुरणाच्या पोळ्या करतो पुरणाच्या पोळ्या करतो. मी म्हटलं कर माय म्हटलं पुरणाच्या पोळ्या येतो म्हटलं गावातल्या पाच जणी सांगून. चला मग लवकर आता पुरणाच्या पोळ्या खायले, दाबा चांगला दोन दोन पुरणाच्या पोळ्या आणि रस.
चल बाई, मला तसंही खा वाटलं त्या पुरणाच्या पोळ्या, पण मी वडसावित्रीला पुरण टाकणार होते पण टाकलं नाही बाई ना, कुठं नसतं एवढा आहे. भला आहे बाई, नवीन नवरींच्या हातच्या खायला भेटतात पुरणाच्या पोळ्या. चला हो माय मग चला लवकर लवकर, मस्त खाऊ बाई पुरणाच्या पोळ्या.
ताई आता कशी करू गं बाई मी, मला तर खूपच टेन्शन येत आहे. मी तर पुरणपोळी कधी बनवलीच नाही ताई. हां, आता कसं पुरण बनवू, काय करू? तुम्ही सांगितलं तशी डाळ तर टाकली मी शिजवायला, पण आता मला खूप भीती वाटत आहे कशी करू पुरणपोळ्या. हां, आईने लोकांना पण सांगितलं म्हणते, हां, बा- गावातल्या बायांना पण सांगितलं. आता घरातल्या घरात कशी पुरणपोळी केली असती काही वाटलं नसतं. आता बायांसमोर किती शरम येईल मला. अगं बाई, मला वाटलंच काही ना काही चालू असेल म्हणून यांचं, हे काही ना काही सांगत असेल म्हणून. हं, मोठ्या बहिणीला लय उरक आहे, हं, उठावर चट्टा करायचा लय उरक आहे, काय ते सांगा लागते इले. हां, कोणती महाराणी काय कुठची महिलात प पडलेली आहे काय हे? हिच्या मायनं काय पुरणपोळ्या केल्याच नाही काही काकून हिच्या आली मोठी इथं शिकवायले. हां, जशा कर तशा कर, त्यासाठीच तुला पुरणपोळ्या करायला लावरायला येत नाहीत म्हणून तुले. हां, मोठी हेडगाव राहील ती ना, शिकेल हाव शिकेल हाव, मामाचा अपमान करेल ती ना. आता घेत दाबून तू. हां, पुऱ्या गावासमोर ती हशेवडायला लावतो आम्ही. पाय तू आता कशी ती बेइज्जती करतो आम्ही. आजो आठवण ठेवशील तू. अगं काही नाही गं, बस पुरण शिजवलं की याच्यामध्ये जायफळ आपण टाकलेलं आहे. बस साखर आता थोडी डाळ गल झाली तर साखर टाकायची, हां, आणि चमच्यानी फिरवायची. हां, लगेच मग पुरण चाळण्यातनी दाबून असं पुरण काढून घ्यायचं. खूप पद्धती वेगळ्या वेगळ्या. हो का, जायफळ टाकलं का? हा वहिनी तुम्हाला बोलावत आहे आई बाहेर, बाया आल्या म्हटलं. हां, अजून काय कुकर शिजला नाही का अजून?
नाजूका बस डाळ झालेली आहे, बस पुरण बनतेच आता. वहिनी, तुम्हाला जास्त शि जास्त नॉलेज आलं वाटते. हा रेसिपी चॅनल खोलून घ्या एखादं तुमचं. हां, तुम्हाला चला आई बोंबलू राहिली. हां, मला सांगू नका, मग मी सांगून देईन. आईने सांगितलं फक्त अर्चू वहिनीच पूर्ण पुरणपोळ्या करेल आणि पुरण करेल. तुम्ही जर आईच्या गोष्टीला लागलं ना तर मग पहा तुम्ही आईन तुम्ही काय आई काय करते तुमच्यासोबत तर. हां, चला लवकर बाहेर, बाहेर बसलेल्या आहेत बाहेर, आई तुम्हाला आवाज देत आहे. अगं बाई, ताई पण चालली आता तर. चल अर्चू, मी येते. हां, नाही तर आई मलाच बोलते ना आणखी. तू कर, तुला जसं मी सांगितलं ना, जेवढं लक्षात राहिलं तेवढं कर. जशी झाली तशी झाली, आता काही लोड घेऊ नको. वहिनी चलता की आईला पाठवू? अगं हो, चला ना चला ना, आली ना समोर, चला. काही नाही, पहिले तुम्ही समोर आहे, तुमच्या मागून मी येते. मोठी आली शिकवायले. हां वहिनी चला, वाईट पावरायला बाया, पटकन पुरण करा, गरम गरम पुरणाच्या पोळ्या आणा इथं खायले आम्हाला. हो हो ताई, आणते आणते. अगं बाई, काय करू मी आता? पुरण शिजलं वाटते, आता पुरण काढू कसं आणि पुरणपोळी बनवू कशी? हे देवी माता, मदत कर माझी काहीतरी आता. बापरे, कसेच करू मी आता? पण बाई ना काही म्हणा, निर्मलाबाई ते म्हणले मोठं दाखवलं होतं या बारी ना. बापा, पुरणाच्या पोळ्या खायला तुझ्या घरी आम्ही. मी तर पहिल्यांदाच पावरेली बाई, निर्मलाबाईनं कोणाला काही खायला बोलावलं. निर्मलाबाई जाते जरूर कोणाच्या घरी, आजपर्यंत रेकॉर्ड आहे म्हटलं कोणाला निर्मलाबाईनं बोलावलं अशी. नाही हो माय, असं नसते व. आता नवीन सून आली, तिला वाटलं हा का हो निर्मला की सुनाले बायाला दाखवा म्हटलं नवीन सूनच्या हातची टेस्ट कशी आहे तर. त्याच्यात तिला दोन सुनाले चांगल्या भेटल्या. अरे हे आली तिसरी, हेही मस्त, आणि चौथी आली की चांगली भेटीन. काय हो निर्मला? सुशीला, तू बरोबर बोलू राहिली. माहिती येतच नाही ना कोणा खाऊ घालायची, पण बोलावलं मी दुसऱ्या उद्देशानं.
का हो निर्मलाबाई, पुरणाच्या पोळ्या आज बनतात का नाही म्हटलं? का फक्त गोष्टीनंच पुरणाची पोळीच्या गोष्टी करू करूच पोट भरा लागते म्हटलं. अजून पता नाही बाई ना तुझ्या सुनांच्या, हां त्या सुनीच्या पुरणपोळीची अजून काही यायची काही उमेद दिसून नाही राहिली मले. हां पण तुपाचा वास राहिला बाई ना गोड गोड, बनणं चालू आहे वाटते, पण अजून नाही आली सून घेऊन तुही. काय हे पुरणपोळ्या आहे का बिरबलची खिचडी की अजून बनूच राहिली? <laughs>
अहो नाही व, हा मैसून भल्ल्या साजऱ्या करते म्हणते बाई पुरणपोळ्या. हा आता चांगलं बनायले वेळ लागते ना. सांग बरं बाई, किती घोर केला या बायांना. हां, दिले येत नाही बाई पुरणाच्या पोळ्या, जाणून बुजून चाल खेळल्या माय त्या अर्चू सांगा दोघी मायले की. आता कशी करीन बाई देवच जाणे माय. आता पुरणपोळ्या काय हलक्या आहे का घेतल्या आणि बनवल्या? आता काय करते काय माहीत बाई, पुरणाचा शिरा बनवते का पुरणाचा घा गारा बनवते, देवालाच माहीत आता काय होईन तर. हो ना माय, बोलाव ना लवकर. हां, मी पिंकीला सांगितलं पुरणाची पोळी घेऊन येतो म्हटलं, अर्चना बहिणी बनवू राहिली. आता पिंकी पाय येते इकडं, काही सुचू नाही कोणाला. मग पिंकी पायत आली की पुरणाची पोळीच मागे रडू रडू. मी म्हटलं घेऊन येतो वहिनीच्या हातची. हां, वाट पावलेलीच बाई पिंकी बी. लय टाईम झाला ना हो माय, आणते का नाही ते सून म्हटलं. किती वाजता बसला पाहिजे ना आम्ही. हां, अर्चना पुरणाची पोळी बनवू राहिली का काय करू राहिली एवढा वेळ?
मला वाटते आज पुरा धिंगाणा झाला असेल पुरणाचा. <laughs> या वहिनी, हो मोठ्या वहिनी, जा बरं पाहुणे बरं तुमच्या जेठा देराण्या देराणी काय करेल लाईनीवाली. हा पुरणपोळ्या बनल्या असेल मऊ मऊ पुरणपोळ्या, तर जा घेऊन या, बाया वाट पाहू राहिल्या. हां एकटी नाही आणणं होईन ना, तुम्ही जाऊन आता मदत करू शकता. माझ वानाची एक नंबर एक नाका बुक्की मारा वाटली चपटीच्या जाडी हेला म्हैसच्या म्हैस. हां हो हो ताई जाते ना. एक नंबरची नालायक वानाची आहे बुडीन हे या दोघी मायले केले चांगल्या चरणानं बांधा आणि इतके फटके माराव ना पट्ट्यानं की एक शंभर मारा आणि एक गिना सडेल तोंडाच्या. हो हो जाते जाते. खूप टेस्टी पुरणपोळ्या बनवणं चालू असेल ना तर वेट तर करावंच लागणार आहे. हं? खूप चांगले येतात म्हणते बाबा बनवतात पुरणपोळ्या. मी असं ऐकलं अर्चू वहिनीला खूप सुंदर पुरणपोळ्या येतात म्हणतात. काय माया पुरणपोळ्या पुरणपोळ्याच करू किती वेळच्या येते का नाही काही पुरणपोळी बनवून. हां बस झाल्या म्हणा बापा चांगल्या बनवणं. हां कशी करा खाण्यातच जाते आपल्या. या ना म्हणा लवकर घेऊन बापा. हो माय खरंच लय बोर वाटवले बाई ना. आणा ना लवकर पुरणपोळ्या. थांबा ना माय गेली ना माय मोठी सून बी मदत करायला. हां आणतात असते आता. हे घ्या व माय आणल्या माय सुनीनं पुरणपोळ्या करून. अई माय पोळी तर मस्त दिस राहिली वा. हां बाई पोळी तर मस्त दिस राहिली. केली काय कशी केली काय माहीत बाई ना आता. नाही नाही जमते का व पुरणपोळी कोणाले, एका बारीत मध्ये नाही जमली होती, हिले काय जमीन. हं? आली मोठी. पाहा माय खाऊन कशी बनली तर एक नंबर बनवली असती. हां खाव्यासारखं पुरण बनवता येते इले अर्जुले खाव्यासारखं. अगं बाई दिसू तर चांगली राहिली पण कशी बनवली बाई. हां पुरण शिजलं का नाही काय माहीत बरोबर. आता बाबा कशी लागू राहिली हो माय पुरणपोळी. ऐचू हे तू बनवली पुरणपोळी? हो माय. हो कशी लागू राहिली बा पुरणपोळी, तू बनवली का अर्जू? <laughs> आली मजा. वाटलंच मला काही ना काही मिस्टेक करीन म्हणून. बापरे वहिनी काय मजा उडवली का तुम्ही आमची. सगळ्या लोकांना तुम्ही बोलावलं आमचा तमाशा केला सगळ्या लोकांसमोर. वाटलंच आमचा कचरा करीन म्हणून हे. हां का मग ऐचू तुला म्हटलं पुरणपोळी बनवता येत नव्हती तर तोंडात का मग म्हटलं होते काय तुया, सांगितलं का नाही? हां एवढं मोठं तूप वाया गमवलं, डाळ वाया गमवली, पाय बाया किती नाव ठेवलेलं त्या पुरणपोळीले, कशी केली म्हणते पुरणपोळी. हां दशा दशा लागू राहिल्या म्हणते, डाळ नाही शिजवली बरोबर, तुला काही ज्ञान नव्हतं तर का बापाच्या घरचा माल आहे का वा? हां तर बापाच्या घरून तूप आणलं का डाळ आणली का? सांग हो माय निसंतानी सून भेटली माय घरात नाही. पा कशी केली पुरणपोळी. हां पुरं तूप वाया माय गॅस वाया कणिक वाया. हां ढोरही नाही खातीन ह्या पुरणपोळ्या, ढोरं ढोराला टाकल्या तर खातीन नाही ह्या पुरणपोळ्या, अशा पुरणपोळ्या बनवल्या. हे मग मीच मीच मूर्ख झाली बाई, हिच्यावर यकीन केला. हां कायलेच म्हटलं काय तिले पुरणपोळ्या बनवायचं, एखादी तरीच नाही म्हणती. हां नाही म्हणती, चुपचाप उभी होती. मला वाटलं येते इले. आता बाई मी खरं सांगते, मी जाणून खराब नाही केली, मी पूर्ण माझा प्रयत्न केला. ते बाई मला तुमचा नीचा दाखवामध्ये मला काय मिळेल? मी खरं सांगते, मी जाणून बुजून पुरणपोळी बायकोली नाही, मी पूर्ण माझी कोशिश केली, पूर्ण छानपैकी पुरण बनवलं. आई मी कसं सांगते, मला काही माझा असा उद्देश नव्हता. सांगो माय दिसू राहिली पुरणपोळी चांगली बाई, हां सुगंध पण खूप छान येत आहे. मग काय मिस्टेक झाली असेल? आता बाई थोडं थांबा ना आता बाई, तिथे पहिल्यांदाच बनवली ना. हो तू तर चुपच बस, झाक नको झाकू तिचा. जाई पाहिजे झाक झाकू राहिली. मोठी आली जेठानी, जेठानी आहे तर जेठानीसारखी नाही, सासू नको पण तिची, मी हाव जिंदा अजून.
सांग बरं माय, आजच किती वाया गमवलं अन्न. हं, अन्न हे परब्रह्म असते, एवढं पण ज्ञान नाही का हिच्या मायनं? काय एवढं शिकवलं नाही का? बघ ना मम्मी, बघा ना काकू, बघा हिचं म्हटलं. हां, हिले काही लाज आहे थोडीशी माय वहिनीले? किती माणूस कमवते अन्न, अन्नासाठी मोलमजुरी करून किती कमावते. आता आमच्या घरी सर्व आहे म्हणून ठीक आहे. लोक म्हटलं एकेका कोटक्याले मोहताज होतात. हां, आणि हिनं बघा किती ना असा दूस केलं माझ्या वहिनीनं. हां, काही वाटते का वहिनीला? वहिनी, तुम्हाला काही वाटते का? तुमच्या घरचे काही अमीर नाही आहेत? तुमच्या घरचे बी असेच साधे लोक आहात. हां, पण आम्ही एवढे अमीर असून आम्हाला अन्नाची कदर आहे. किती मोठं वाया गेलं अन्न. हो बाई बाई बाई, निर्मला निर्मला, आम्ही मजा करू राहिलो हो माय. काय बोलेल त्या पोरीला एवढी? काय कायची मजा को माय शांताबाई? हो बाई निर्मला बाई, अव पुरणपोळी खाऊन तर पाय म्हटलं. अ, मिठाई तरी फेल आहे समोर. अशी पुरणपोळी केली, गोड मऊ मऊ एकदम लुसलुशीत. हा, आम्ही आम्ही स्वतः बनवलेली अशी पुरणपोळी. एवढी छान सुगंध, फ्रेग्रन्स किती छान येत आहे, किती मऊ आहे. आई माय, काय म्हणून राहिले हो तुम्ही नाजूका? अगं बाई, मी तर असंच ऐकलं होतं की अर्जूला, अर्जू वहिनीला पुरणपोळी येत नाही. हे कसं झालं बाबा? अगं बाई, खरंच खूप टेस्टी बनवली पुरणपोळी. मला पण येत नाही अशी. नाजूका ताई, जरा पुरणपोळी खा आता बाई, पुरणपोळी खा, मग अर्जूला म्हणा. आई माय, हे तर खरंच बाई लय टेस्टी बनवली. नाजूका इले चिमटात घेतो नाजूकाले. सांग बाई, मलाच येणं सकाळच्या तोंडासमोर पा पाडला त्या पोरीनं मॅट वाण्याची. नाजूका, खाऊन पाय पुरणपोळी. आई माय, खरंच हो माय, हं, वहिनीनं तर लय मस्त बनवली. बापरे बाप, वहिनी तुम्ही तर नंबरच मारला बापा, एक नंबर पुरणपोळी बनवली. सांग बाई, सगळ्या बायांच्या समोर आता मीच झाली खराब. मला वाटलं अर्चनाला तोंडावर पाडतो, मीच पडली. आता नाटक करायला लागेल या बायांसमोर, नाही तर म्हणतील माय सुनेच्या मागं लागते, बदमाश आहे, चांगलं करून मी खराब म्हणते. अगं बाई, पाय हो माय, अर्चून एवढी चांगली पुरणपोळी बनवली, मीच बोलली बाई. <laughs> बाई अर्चू, खराब नको वाटू देऊ, सासूचं असतेच बाई. आता या बायांना नावं ठेवलं, मला वाटलं खरंच खराब बनवली काय, पण बाई तर आता एकच नंबर बनवली. हं, पाहिली माझ्या सुनीसारखी बनवते कोणी पुरणपोळी? हो का, खरंच आहे बाई, मला वाटलं नाही एवढी सुंदर पुरणपोळी बनली असेल. अर्जू, खरंच खूप सुंदर पोळी पुरणपोळी बनवली. हां, अशी बनवली ना एकदम असं खाव्याचीच बनवली का, खूप सुंदर. अर्जू, तशी माफ करू नको त्या सासूले, लय खुसड आहे निर्मलाबाई. हा, एक हजार एक रुपया घेऊन राहता सासूजवळून. हा, पहिली रसोई हां नेक देत असते म्हटलं काही ना काही. आम्ही देऊ तुले, मी बी देईन, गंगा, अ, कोमल, सुशीला, पार्वती आम्ही देऊ, पण पहिले सासूजवळून घे म्हटलं एक हजार एक. हो माय, देतो ना बाई, देतो ना, काहून नाही देईन. हं, एवढी चांगली पुरणपोळी बनवली तर. तोंडावर पडली होती बाई मी, आता ड्रामा तर करावंच लागेल मला यांच्यासमोर. एक हजार एक नाही, एक हजार दोन रुपये द्या तुम्ही. <laughs>